नमस्कार मित्रांनो, आपली प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच बाजूचे बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून असेच प्रॉपर्टीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. तर आपल्याकडे आज जी प्रॉपर्टी विक्रीसाठी आलेली आहे ती आहे पाथर्डी तालुक्यातील आणि जिल्हा अहिल्यानगर येथील. तर मित्रांनो, ही जी पूर्णपणे 15 एकर अशी काळी कसदार जमीन असलेली शेतजमीन आहे. तर मित्रांनो, या शेतजमिनीमध्ये तुम्हाला येण्यासाठी पक्का शिवरोड आहे. शिवरोड लगत अशी ही शेतजमीन आहे. तसेच मित्रांनो, इथे विजेची देखील सुविधा आहे. तसेच इथे एक बोर आहे, तसेच एक विहीर आहे. त्यामुळे तुम्हाला पाण्याची दुसरी कुठलीही सुविधा करण्याची आवश्यकता नाही. तसेच मित्रांनो, या क्षेत्रामधील जमिनी काळी कसदार आहे, त्यामुळे या जमिनीमध्ये पाणी साठवून ठेवण्याची क्षमता भरपूर असते. त्यामुळे येथे तुम्ही वर्षभर कुठलेही पीक घेऊ शकता. तसेच मित्रांनो, जर तुम्हाला या क्षेत्रामध्ये फळबाग करायचे असतील किंवा कुठलेही पीक करायचे असतील तर तुम्ही करू शकता. सध्या शेतकऱ्याने या जमिनीमध्ये तूर व गहू हे पीक घेतलेले होते. आता या शेतजमिनीमध्ये तुम्ही कुठले पीक घेऊन भरघोस उत्पन्न मिळवू शकता. तसेच मित्रांनो, या जमिनीमध्ये तुम्हाला कुठलीही पाण्याची दुसरी सुविधा करण्याची आवश्यकता नाही आहे. जर तुम्हाला हा स्पॉट आवडला असेल तर तुम्हाला या क्षेत्राची व्हिजिट करायची असेल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. तुम्हाला या शेतजमिनीची व्हिजिट करून दिली जाईल. सदरील शेतजमिनीची किंमत ही शेतकरी प्रति एकर 10 लाख रुपये या हिशोबाने सांगत आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तसेच या शेतजमिनीला तुम्हाला भेट द्यायची असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला या शेतजमिनीची व्हिजिट करून दिली जाईल. धन्यवाद.